जो काही तरुण वर्ग बाहेर उभा आहे त्यांना विनंती आहे, पाटलांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, सर्वांनी आतमध्ये येऊन बसायचं. या ठिकाणी आपल्या अठरा पगड जातीचा जो खंडोबा आहे या खंडोबा खंडेश्वर महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी पाटलांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं. आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन पाटील या ठिकाणी आलेले आहेत. आजूबाजूला जे काही सहकारी उभे आहेत त्यांना विनंती आहे की सर्वांनी आतमध्ये येऊन बसायचं, जागा भरपूर आहे, कोणी उभा राहू नका, विनंती आहे. सर्वांनी खाली बसून घ्या. भिंतीवर जे बसले त्यांना सुद्धा विनंती आहे समोर येऊन बसा. यानंतर जे काही तरुण सहकारी आहेत यांच्या वतीनं आमचे तो नाही गेले का? या ठिकाणी.
आपल्या इथल्या बांधवांनी उपोषणाच्या काळात देवाकडे साकडं घातलं होतं, बरोबर ना? म्हणून त्यांनी सांगितलं की आपल्याला इकडं जायचं. म्हणलं चला तिकडं पण जाऊया, कारण तुमचंही आंदोलनाच्या काळातला असणारा तुमचा उठाव, तुमचा पाठिंबा, तुमचा असणारी माया याची सगळी कदर पण आम्ही सुद्धा करतोय. पण आता बोलायला बी त्रास व्हायला लागला, तुम्हाला आवाजावरून कळत असेल तरी मी फिरतोच, कारण आज दुसराच दिवस सुट्टी झाल्या. डॉक्टरांचं म्हणणं असतं किमान महिनाभर तरी तुम्ही बाहेर पडू नका. तुम्ही लय कलाकार आहे, दुसऱ्याच दिवशी मला बाहेर काढीत आले, मी बी सुरू करतो लगेच. पण ह्या समाजाची एवढी मोठी शक्ती आणि आशीर्वाद आहे का मला काहीच होत नाही. तुमचं तुमचं बळ बघितलं की मला ऑटोमॅटिक बळ येतं. त्यामुळे मलाही दवाखान्यात करमत नाही म्हणा, तसं पण आहे. तिथं मला वाटतं कवाशिक सोडित आणि मला कवाशिक नाही. तिथल्याला बेजार करतो मी डॉक्टरला सुद्धा. डॉक्टर सुट्टी द्यायच्या आधीच मी घेत असतो, कारण हे नातं इतकं अतूट झालं आहे आता की मराठा सगळ्या एका बाजूला आहे.
आणि प्रत्येकाला स्वतःच्या मुलाचं हित दिसतंय आता. त्यामुळे समाज कोणाचाच ऐकायला तयार नाही, ना नेता नाही ना पक्ष नाही. आपले मुलं त्याला लागणारं शिक्षणासाठी, नोकरीसाठी आरक्षण यासाठी प्रत्येकजण आज संघर्ष करतोय. त्यात आपलंही गाव मागं नाही आहे. पुन्हा आणखीन एकदा वेळ आली मराठ्यांना शक्ती दाखवण्याची. अकरा तारखेला आपल्या तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये राज आपल्या बीड जिल्ह्यातल्या घराघरातला माणूस बाहेर येणार आहे. आपले गाव आणि परिसरातले सगळे लोक घराघरातले एक दिवसासाठी बाहेर पडा. एक दिवस समाजासाठी, स्वतःच्या मुलासाठी, या दोन गोष्टीसाठी तुम्ही सगळ्यांनी बाहेर पडा. परंतु आसपासचे गावं पण घ्यायला सुरुवात करा. गावची गावं बाहेर काढा सगळे. आपल्याला गरज आहे आरक्षण मिळवण्यासाठी पुन्हा एकदा शक्ती दाखवण्याची. आपल्या सगळ्यांचं आपण जे साकडं घातलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून कायम ऋणी आहे. आपण मला दिलेली साथ हीही मी कधी विसरणार नाही आणि आपला समाजही विसरणार नाही. जास्तीचं न बोलता एकजुटीत ताकद आहे. एकजुटीनं काय होऊ शकतं उभ्या महाराष्ट्राने बघितलंय. म्हणून एकजूट राहा, न्याय सगळ्यांना मिळेल आणि तो मिळाल्याशिवाय मी हटणार नाही. या मंदिरात तुम्हाला शब्द आहे. आता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद घेऊन मी थांबतो, कारण नाशिकची बैठक मोठी आहे. अंतरवालीत नाशिकचे जिल्ह्यातले लोक तिथं आले, त्यामुळं मलाही पुढं जायचं आहे. त्यामुळं सगळ्यांना पुन्हा एकदा मानाचा जय शिवराय. थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी पाटील साहेब आपल्या सर्वांची विनंतीला मान देऊन आले, तरी सुद्धा पाटील साहेब तुम्हाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती आहे, हे अठरा पगड जातीचं जे दैवत आहे आमचं श्री खंडेश्वर महाराज, या ठिकाणी जे भाविक भक्त श्रद्धेने या ठिकाणी नतमस्तक होईल त्याची तब्येत ठणठण होत होती होती असा सर्वांचा रिझल्ट आहे. एक अनुभव वेगळा आहे. जो कोणी आजारी असेल या मंदिरामध्ये येईल, नतमस्तक होईल, त्याची तब्येत ठाल्या ठणठणीत झाल्यानंतर आमचा एक रिवाज आहे, पाटील साहेब तुम्हाला दुसऱ्यांदा एक चक्कर करावं लागणार आहे. या ठिकाणी जो व्यक्ती ठणठणीत होईल त्याच्या शुभ हस्ते या ठिकाणी खंडेश्वराच्या चरणी एक घोडा अर्पण केला जातो आणि तो घोडा अर्पण करायला तुम्हाला पुन्हा एकदा मालेगावला यावं लागणार आहे, अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो. आणि आलेल्या सर्व समाज बांधवांचं, भाई भक्तांचं, माता माऊल्यांचं, विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. पाटलांना जाण्यासाठी रस्ता करा.